लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईसारखा माणूस गेला आणि लोकांना सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्यानं काय मागा ठरवा ना. अनिल भाईदास म्हणले आजची वेळ आणण्याच्या नदी देऊन टाकू तुला. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवा. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे.
सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कर्जमाफीबद्दल जे विधान केलंय ते अत्यंत संतापजनक आहे. शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी ही गोष्ट आहे. अतिवृष्टीमध्ये शेतकरी हैराण आहेत. कर्जमाफीच्या बद्दल जे आश्वासन दिलं होतं ते न पाळल्यामुळे आणि अतिवृष्टीचा अध्यादेश सुद्धा जो शासनादेश काढला मदतीचा, त्यामध्ये सुद्धा मोठा विश्वासघात केल्यामुळे अगोदरच शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. अशा पार्श्वभूमीवर अशा प्रकारची विधानं जर मंत्री करणार असतील तर शेतकऱ्यांचा आणि शेतकरी चळवळीचा संयम हा सुटल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे शेतीमालाचे भाव पाडायचे, शेतकऱ्यांची प्रचंड लूट करायची, शेतीमालाचा उत्पादन खर्च वाढवण्याची प्रचंड धोरणं घ्यायची आणि शेतकऱ्यांना लुटायचं, आणि दुसऱ्या बाजूला कर्जमाफीच्या बद्दल त्यांनीच दिलेली आश्वासनं पाळा असं जर शेतकरी म्हटले तर त्यांची अशा प्रकारे थट्टा करत शेतकऱ्यांचा एक प्रकारे अपमान करायचा हे जर चालू राहणार असेल तर संयम ठेवता येणार नाही. अजित पवार साहेबांच्या पक्षाला मला वाटतं वाचाळ वीरांची शाप लागलेला आहे. असे अनेक वाचाळ वीर त्यांच्या पक्षामध्ये जन्माला आलेले आहेत. त्यांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या वाचाळ वीरांचा बंदोबस्त करावा. तो जर केला नाही तर शेतकरी चळवळीला हा मुद्दा हाती घ्यावा लागेल.
नमस्ते, मी बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री बोलतो. काल जळगाव येथे एका बँकेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं गेला असताना आपल्याला ग्रामीण भागामध्ये अर्थव्यवस्था जर मजबूत करायची असेल तर शेतकऱ्यांनी दुधाकडे वळावं. अर्बन बँक किंवा पतसंस्थेने देखील या शेतकऱ्याला कर्ज द्यावं. ह्या योजना फक्त कर्जमाफीमध्ये बसत नाहीत, एवढंच माझ्या पाठीमागील म्हणण्याचा उद्देश होता. कोणाच्या भावना दुखावल्या असतील मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.